जे मोजणी केंद्र आहे या ठिकाणी आपण ऑब्झर्वर साहेब सुद्धा आलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये जे स्ट्रॉंग रूम असते ऑब्झर्वर यांच्या उपस्थितीमध्ये स्ट्रॉंग रूम ओपन केले जाईल आणि या ठिकाणी पण असेल. त्यानंतर साधारणतः आठ वाजता जो आपला पहिला राऊंड आहे त्यामध्ये पोस्टलचा राऊंड असतो, म्हणजे जे पोस्टल मत आहे आणि ऑनलाईन आलेली जी सर्व्हिस वोटर जे असतात त्यामुळे आपल्या आर्म फोर्समधले मतदार असतात त्यांच्या मताचं काउंटिंग सुरू आहे. साडेआठला पहिली जी फेरी असेल ईव्हीएमची, सीयूची, कंट्रोल रूमची ती सुरू होईल. आणि साधारणतः मग आपल्याकडं किमान मतदारसंघात किमान बावीस आणि जास्तीत जास्त तीस फेऱ्या आहेत. एका फेरीला अंदाजे साधारणतः एक तीस मिनिटाचा वेळ इन्क्लुडिंग टॅब्युलेशन आणि हे करण्यासाठी आपल्याला अपेक्षित आहे. साधारणतः दुपारी दोन पर्यंत आमचा अंदाजे सर्व ईव्हीएम पूर्ण होईल. साधारण आमची टपाली आहे चार ते पाच वाजेपर्यंत टपाली मतदान मोजण्याची आहे. साधारणतः सहा वाजल्यानंतर आपलं जे व्हीव्हीपॅटचं काउंटिंग असतं त्यामध्ये प्रत्येक मतदारसंघाचे पाच पाच जे मतदान केंद्रावर रँडमली सिलेक्ट करतो त्यांचे ज्या त्यांचं मोजणी त्यानंतर सुरू होतं. ती प्रक्रिया पूर्ण पार पडल्यानंतर साधारणतः रात्री उशीर सर्टिफिकेट आहे ते देण्याची कारवाई पूर्ण केली जाईल. पण आज आपलं जे शंभर मीटरचा जो परिसर आहे मतदारसंघाचा हा पेडेस्ट्रियन झोन आहे. त्या ठिकाणी फक्त काही ठराविक लोकांनाच मोबाईल अलाउड केलेला आहे आणि शहरामध्ये एक मुख्य चौक आहे त्या ठिकाणी चौवेचाळीस लावून केलेले आहे. आणि दारूबंदी जोपर्यंत इलेक्शनचा रिझल्ट डिक्लेअर होत नाही, रात्री जोपर्यंत आम्ही सर्टिफिकेट इश्यू करत नाही तोपर्यंत हे दारूबंदी लागू राहणार नाही. आज तसं बघितलं टेक्निकली रात्री आज दिवसभर आणि रात्री उशिरा जेव्हा ते आमचे सर्टिफिकेट तोपर्यंत दारूबंदी राहणार. त्याचबरोबर कुठे मिरवणूक वगैरे आहे त्यांना सुद्धा परमिशन नाही आणि सर्व जे उमेदवार आहेत आणि ते बघण्यास त्यांना शांततेनं प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन मी आपल्याला करतो.